ज्या गडावरती मावळ्यांच्या रक्तानं पाहून झालेला हा गड, इथंच रक्तदान करण्यासाठी, देशासाठी आम्ही रक्तदान करण्यासाठी आलो आहोत. या एक आव्हानासाठी भुदरगड तालुक्यातून, तमाम भुदरगड तालुक्यातून आणि कोल्हापूर, चंदगड, आजरा, गडहिंग्लज या भागातून सर्व युवकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्या सर्वांचा मी आभारी मानतो. आयुष्यात पहिल्यांदा मी पण रक्तदान केलं, खूप छान वाटलं. मी आदरणीय दयानंद भोईटे यांचा आभार मानतो.
दिवस रात्र झटण्याचे मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
आयुष्यातला हा पहिलाच अनुभव आहे की ज्या मावळ्यांनी गडावरती रक्त सांडलं आणि लढाया खेळल्या, त्याच गडावरती साठी जे स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न जे बाळगून आहुती दिली आपल्या स्वतःची, त्याच गडावरती स्वरा सुराज्य आज हे होत असताना आम्हाला रक्त देण्याचं एक योग आज भुदरगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळाला. खरोखर एवढे रक्तदान केल्यानंतर जो आज उत्साह मिळाला नव्हता तेवढा आनंद आज मिळतोय.
हा जन्म लाभला त्याचे, घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे. ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनांचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धग धगले. शृंखला तोडी हे दास्य आता नासाही कोणा, देश हा अमुचा स्वातंत्र्याचा अमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणांचे, फेडूया ऋण आम्हा.
भुदरगड प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आज रक्तदान शिबिर घेण्यात आले या ऐतिहासिक ठिकाणी भुदरगडावर आणि मला खूप छान वाटलं आणि आनंद वाटला की मी समाजासाठी काहीतरी करू शकलो. भुदरगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष दयानंद भोईटे आणि त्यांची सगळे पूर्ण टीम आणि माझे मित्र राम सुर्वे यांना मी एवढ्याच शुभेच्छा देतो की असेच सामाजिक कामं तुम्ही करत राहा, समाजसुद्धा तुमची काहीतरी वाहवाकी करेल.
स्वराज्य.